नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 24 फेब्रुवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे 3001 रुपया, जास्तीत जास्त दर आहे 3001 रुपया आणि सर्वसाधारण दर आहे 3001 रुपया. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहे 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2750 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहे 3701 रुपया, जास्तीत जास्त दर आहे 4851 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4188 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10201 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9901 रुपया. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9576 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10349 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10216 रुपये. तर पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत 10001 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 11000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10500 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 5800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6201 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 6014 रुपये. तर पुढील पीक आहे सूर्यफूल. कमीत कमी दर आहेत 3911 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3911 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3911 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4311 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4675 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4618 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.